नमस्कार, Aaj kahitari Navinमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कोथिंबीरपासून एक रुचकर चमचमीत असा पदार्थ पाहणार आहोत. तर तो खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागतो. तर तुम्ही हा नाश्त्यामध्ये देखील करू शकतात किंवा जेवणामध्ये साईड डिश म्हणून देखील करू शकता. तर खूप चमचमीत रुचकर अशा ह्या कोथिंबीरीच्या पदार्थासाठी या ठिकाणी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. तर इथे मी कोथिंबीरीची एक पेंडी स्वच्छ धुवून नंतर बारीक चिरून घेतलेली आहे. तर यातलं पूर्णपणे आपण पाणी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला आता बेसन पीठ घालायचं आहे. तर इथे मी पोह्याचे साधारण चार चमचे बेसन पीठ घालून घेत आहे आणि याचमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे ज्वारीचं पीठ देखील घालून घ्यायचं आहे. आणि इथेच मी पुन्हा दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेत आहे.
आणि
यामध्ये आता आपल्याला एक चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि इथे मी लसूण व मिरचीची पेस्ट केलेली आहे. तर साधारण एक ते दोन चमचे आपल्याला ही मिरची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये अगदी दोन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर आता इथे हाताच्या साहाय्याने आपल्याला हे त्याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला जास्त पाणी लागणार नाही, लागलंच तर अगदी थोडंसं हातावरती आपण दोन ते तीन चमचे पाणी घालून घेऊयात आणि याचा छान गोळा तयार करून घेऊयात.
आणि याच्यासाठी आपल्याला जास्त कोथिंबीरीची
कोथिंबीरीची देखील गरज नाही आहे, थोड्या कोथिंबीरीमध्ये देखील ही चविष्ट अशी छोटीशी मिनी वडी तयार होते. तर आता हे आपलं पीठ छानपैकी इथे मळून झालेलं आहे. तर याचे अगदी थोडेसे गोळे आपल्या हातावरती घेऊन याचे मुटके तयार करायचे आहेत आणि हे मुटके करून तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये देखील तळून घेऊ शकतात. तर या ठिकाणी आपल्याला तळून न घेता ते इडली पात्रामध्ये घालून वाफवून घ्यायचे आहे, कारण वाफवलेले हे मुटके खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागतात. तर साधारण या पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे मुटके या ठिकाणी करून घ्यायचे आहेत. आणि हे मुटके तुम्ही करताना अगदी कोथिंबीर कमी जरी असले तरी पिठं जास्त वापरून या पद्धतीने हे मुटके करू शकतात. तर नाश्त्यामध्ये खाण्यासाठी देखील हे मुटके खाण्या छान लागतात किंवा तुम्ही जेवणामध्ये देखील या पद्धतीने हे मुटके करून त्याला डीप फ्राय करून घेऊ शकतात. तर आता हे आपले मुटके झालेले आहे. गॅसवरती मी इडली पात्र ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये हे पात्र घालून आपल्याला साधारण दहा मिनिट हे मुटके वाफवून घ्यायचे आहेत. तर आता इथे दहा मिनिट झालेले आहेत. तर आता आपले मुटके देखील छान वाफळलेले आहेत आणि हे मुटके आपल्याला हलकेसे थंड झाले की याचे काप करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही ते पाहू शकता अगदी सहजपणे मुटके निघत आहेत. तर छान वाफळलेले असल्यामुळे हे मुटके खाली अजिबात चिटकलेले नाही आहेत. तर आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत.
आणि ह्या मुटक्यांना जर तुम्ही फोडणी न मारता किंवा न तळता असे देखील खाल्ले तरी खूप टेस्टी आणि मस्त लागतात. तर आपण अगदी छोटे छोटे काप करून घेऊयात. आणि ह्या पद्धतीने हे मुटके तुम्ही एखाद्या डब्यामध्ये करून फ्रीजमध्ये ठेवले तरी हे मुटके आठ दिवस आरामशीर टिकतात. आणि जेव्हा कधी खाण्याची इच्छा असेल तेव्हा तुम्ही त्याला शालो फ्राय किंवा डीप फ्राय देखील करू शकतात. तर आता इथे हे मुटक्याचे काप झालेले आहेत, तर याला आपण फ्राय करून घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोठ्या दोन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल थोडं जास्त घालायचं म्हणजे हे खाण्यासाठी छान लागतात. आणि तेल गरम झालं की एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालायची आहे आणि थोडीशी कढीपत्त्याचे पाणी घालून या ठिकाणी मी दोन चमचे तीळ घालून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला आता हे मुटक्याचे जे काप केलेले आहे तर ते घालायचे आहेत आणि एक ते दीड मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मसाले वापरायचे आहे. तर इथे मी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालून घ्यायचा आहे. आणि यामध्ये सुरुवातीला आपण हिरवी मिरचीची पेस्ट वापरल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मसाले कमी घालायचे आहेत. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त घालू शकतात. तर आता छानपैकी आपल्याला पाच ते सात मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आपण ह्या फोडणीमध्ये तीळ घातलेले असल्यामुळे हे मुटके खाण्यासाठी खूप छान आणि मस्त लागतात. तर या ठिकाणी आपल्याला गरमागरम कोथिंबीरीचे मुटके तयार झालेले आहे. तर तुम्हाला हे नक्कीच आवडतील, या पद्धतीने करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.